बाई जेव्हा प्रसूती होते बाईची आणि ती एका बाळाला जन्म देते तेव्हा 65 डोल्स एवढा त्रास होतो त्या बाईला. डोल्स हे परिमाण आहे, एकक आहे. जसं वजन मोजायचं किलोग्रॅम एक वजन हे डिस्टन्स मोजायसाठी मीटर सेंटीमीटर आहे, तसं एका माणसाला वेदना किती होतात हे डोल्समध्ये मोजतात. <coughs> सो 65 डोल्स हा त्रास एक बाई जेव्हा मुलाला जन्म देते तेव्हा त्या बाईला होत असतो. आता तुम्हाला अजून एक फॅक्ट सांगतो, ती ऐकून तुम्हाला आश्चर्य वाटेल. 45 डोल्स या त्रासाला माणूस मरतो आणि 65 डोल्स एवढा त्रास सहन करून एक बाई मुलाला किंवा मुलीला जन्म देते. आता 65 डोल्स हा त्रास जर तुम्हाला समजून घ्यायचा असेल तर ते समजून सांगण्यासाठी एक एक्झाम्पल देतो. जेव्हा माणसाचे 20 हाडं ॲट अ टाइम ब्रेक होतात शरीरातले, तेव्हा जितका त्रास होतो तेवढा त्रास एका बाईला मुलाला जन्म देताना होतो. आता ही माऊली जर का एवढा त्रास सहन करून त्यांनी हिला एवढं वाढवलं आणि त्यांना एवढं योग्य वाटलं की त्यांनी तिची जबाबदारी माझ्यावर द्यावी, त्या माऊलीच्या पायावर मी डोकं ठेवायला पाहिजे का नाही?
असे कसे बोलायचे, असे कसे बोलायचे न बोलता आता, तुझ्या सवे तुझ्या विना असायचे आता.
डोळ्यात या रोज तुला जपायचे रे आता, सांग जरा असे कसे लपायचे हे आता.
मन धागा धागा जोडते नवा, मन धागा धागा रेशमी दुआ, मन धागा धागा जोडते नवा, मन धागा धागा रेशमी दुआ.
रोज बहाणे नवे शोधून मी थकते, तुझ्याच मागे मन येऊनही चुकते.
क्षण आतुर आतुर झाले, रोज काहूर काहूर नवे. मन धागा धागा जोडते नवा, मन धागा धागा रेशमी दुवा, मन धागा धागा जोडते नवा, धागा धागा रेशमी दुवा.
छान आहे ती, खूप ब्युटिफुल आहे आणि ती आम्हाला जे पाहिजे ते देते न मागता. त्यामुळे आम्हाला आमची मावशी खूप आवडते. ती आम्हाला खूप का म्हणजे आम्ही जे पण हट्ट करतो सगळं ती आम्हाला घेऊन देते आणि आमच्यावर खूप लाड करते. तो आमची मावशी खूप चांगली आहे आणि चांगल्या रीतीची आहे.
मुक्याने बोलले गीत ते जाहले,
स्वप्न साकारले पहाटे पाहिले,
नावना त्याला काय नवे.
वेगळे मांडले सोहळे तुझसाठी. हो हो मिळावे तुझे तुला आस ही ओठी,
कोणी कुठे बांधल्या रेशीम गाठी,
जुळून येती रेशीम गाठी, आपुल्या रेशीम गाठी, जुळून येती
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
गाठी.
मुक्याने बोलले गीत ते जाहले,
स्वप्न साकारले पहाटे पाहिले.
उन्हाचे चांदणे उंबऱ्यात सांडले.
डाव सोनेरी सुखाचे कुणी मांडले.
ओहो, उन्हाचे चांदणे उंबऱ्यात सांडले.
ओहो, डाव सोनेरी सुखाचे कुणी मांडले.
ओ, खेळ हा कालचा आज कोण जिंकले?
हरवले कवडसे मिळून ते शोधले.
एकमेकांना काय हवे?
जे हवे सगळेच आणले तुझसाठी. हो हो.
बरं, तुम्हाला अजून एक गंमत सांगायची म्हणजे आमचं जसं नंतर जसं बोलणं चालणं वाढत गेलं तसं लक्षात आलं. आई तुम्हाला सांगतो, आमच्या बोलण्यातून जितकं काही बोलणं होतं ते दोघांचा एकमेकांमध्ये तेवढाच जीव आहे, तेवढाच आदर एकमेकांबद्दल, तेवढाच रिस्पेक्ट, तेवढंच कौतुक आहे. असं कधीच होत नाही की मी मुलगा आहे म्हणून मला असं वाटेल की मी मोठेपणा दाखवला पाहिजे किंवा मी खूप हे इगो धरला पाहिजे, किंवा तिचं पण असं नाही की ती मुलगी आहे म्हणून तिने हे केलं पाहिजे. आम्ही दोघं जेव्हा आमचं थोडेफार मतभेद होतात मध्ये, आम्ही थोडं बोलून घेतो, समजून घेतो. मग कधी मला असं वाटतं की मी जास्त बर्डन टाकतोय का, किंवा तिलाही असं वाटतं की ती बर्डन टाकते. मग आम्ही एकमेकांचं बोलून एका कन्क्लुजनवर येतो आणि मग पुढे कन्क्लुजन, भांडण पुढे जाऊ देत नाही. इन शॉर्ट तुमच्यासमोर जितकं नामस्मरण करता आलं, प्रत्येक मंदिरात गेलो तिथं एकच मागितलं, म्हणलं जर का हे रिलेशन माझ्या आणि वैभवीसाठी दोघांसाठी चांगलं असेल आणि दोघांच्या फॅमिलीसाठी चांगलं असेल तर प्लीज हे प्रोसीड होऊ दे. प्रत्येक मंदिरात जाऊन मी हेच मागतो, ते झालं लकी. पहिल्या दिवशी जेव्हा बोलणं झालं तेव्हा भूषण बागेती आमच्या दोघांचा कॉमन फ्रेंड आहे, तो बालाजीला होता, त्याच्याशी बोलणं झालं. तो म्हणे अरे सागर तू बोलतो का मी सांगून देऊ बालाजीला? म्हणलं बाबा तू सांगून दे. त्याने माझ्यातर्फे सांगून दिलं आणि बालाजीने पण ऐकलं.
तू पहाव मी हराव, मन होई का बावर. मी लपाव तू झुराव, होई असं का बर.
घडला कधी हे समजना काही, ये कसा उंजळणी चांदवा.
मखमली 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 रेशमाचा दुवा, रेशमी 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 बंध जुळला नवा.